मित्रांनो, तुम्ही आज जॉब करताय किंवा छोटा मोठा काही व्यवसाय करताय किंवा व्यवसाय करायचा विचार करताय, पण कधी हा विचार केला का की आपण एक असा व्यवसाय करूया जिथे आपल्याला पूर्ण स्वातंत्र्य भेटेल, जिथे आपल्याला धावपळ करायची गरज नाहीये. आणि इतकंच नाही, आपण जे आपलं 9 to 5 schedule करतो, जे काही काम करतो त्याच्यापासून सुटकारा भेटेल. असा कोणता व्यवसाय आहे का ज्याच्यात तुम्हाला ऍडव्हान्स पेमेंट भेटेल, स्टॉक ठेवायची गरज नाही, ऑफिस मेंटेन करायची गरज नाही, जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जावा तिथे तुम्ही बसून काम करू शकतात. आज मी स्वतः इतक्या ठिकाणी फिरतो पण माझा व्यवसाय कधी बंद होत नाही. आणि हा कोणता व्यवसाय माहिती आहे तुम्हाला? तो म्हणजे एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट. भारतातनं एक्सपोर्ट इम्पोर्टची एवढी जबरदस्त संधी आहे ज्याच्यात तुम्हाला ना कोणतं ऑफिस सेटअपची गरज आहे, ना तुम्हाला मोठी कोणती कॅपिटल इन्व्हेस्टमेंट करायची आहे, ना तुम्हाला कुठे चकरा मारायची गरज आहे. अगदी तुम्ही तुमच्या घरातनं बसून, तुम्ही तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉपवर बसून हा व्यवसाय करू शकतात. तुम्ही शनिवार रविवार फिरायला जा, तुम्ही 11 वाजता कामाला बसा किंवा तुम्हाला कोणत्याही पद्धतीच्या ह्याच्यात बंधनं लागणार नाहीये. ते का तुम्हाला मी सांगणार आहे माझ्या 2 तासाच्या वर्कशॉपमध्ये, ज्याच्यात मी तुम्हाला सांगणार आहे की प्रोडक्ट कसं निवडायचं, मार्केट कसं निवडायचं, इतकंच नाही ॲडव्हान्स ऑर्डर्स कशा घ्यायच्या आणि रिस्क फ्रीपणे हा व्यवसाय कसा करायचा. कारण की पूर्ण जगात हा एकमात्र असा व्यवसाय आहे ज्याच्यात तुम्ही व्यवसाय करताय आणि गव्हर्नमेंट तुम्हाला पैसे देत आहे. तर वाट कसली बघताय? अजूनही 2025 संपायला भरपूर वेळ आहे, तर विचार करण्यात वेळ घालवू नका. खालती दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आजच आपल्या ह्या प्रॅक्टिकल लाईव्ह वर्कशॉपला, वेबिनारला रेजिस्टर करून तुमच्या नवीन व्यवसायाची सुरुवात करा.